नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दीप अमावस्याला गुरु पुष्यामृत योग सुद्धा आहे. हो, गुरु पुष्यामृत योग. या दिवशी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि एक मंत्र बोलायचा आहे. याने लक्ष्मी तुमच्या घरात येईल, लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरात होईल, सुख समृद्धी तुमच्या घरात येईल, शांतता भरभराट तुमच्या घरात येईल. मित्रांनो, दीप अमावस्या श्रावण महिन्याच्या एक दिवस आधी दीप अमावस्या येत असते. आषाढी अमावस्याच्या दिवशी दीप अमावस्या आपण साजरी करतो. या दिवशी आपल्या घरातले जुने नवीन सर्व दिवे आपण काढतो, स्वच्छ करतो, त्यांना प्रज्वलित करतो, पूजापाठ करतो. मित्रांनो, दीप अमावस्या आणि त्याच दिवशी यावर्षी आली आहे गुरु पुष्यामृत योगाची शुभ घडी. हे दोन योग एकत्र येणे म्हणजे परमशक्तीचा आशीर्वादच आहे. अशा दिवशी जर भक्तिभावाने, शांत मनाने, संपूर्ण श्रद्धेने फक्त एक तुपाचा दिवा लावून तुम्ही एक विशिष्ट मंत्र म्हटला तर महालक्ष्मी देवी स्वतः तुमच्या घरात येते असा शास्त्रांमध्ये उल्लेख आहे. ही अमावस्या अंधाराला नाही तर आत्मिक प्रकाशाला आमंत्रण देणारे आहे. तुम्ही संध्याकाळी दिवा लावताना मनात फक्त एक संकल्प ठेवा, माझ्या जीवनात, माझ्या घरात, माझ्या मनात सकारात्मकता, समृद्धी आणि शांती यावी. देवघरात किंवा घराच्या ईशान्य दिशेला किंवा सोपं म्हणायचं झालं, बोलायचं झालं तर तुम्ही उत्तर दिशेला हा दिवा लावा. हो मित्रांनो, उत्तर दिशेला हा दिवा लावा आणि तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र माता लक्ष्मीचा मंत्र आहे, माता लक्ष्मीला आमंत्रण देणारा मंत्र आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, लक्ष्मी केवळ पैशाची देवता नाही तर ती आपल्या आयुष्यातील सौंदर्य, सौख्य, समाधान आणि स्थिरतेची देवी आहे. म्हणून हा उपाय केवळ उपाय म्हणून करू नका, तर तो आध्यात्मिक संवाद समजा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा 7 वाजल्याच्या आसपास दिवा लावा, माता लक्ष्मीसमोर दिवा लावा हा, आणि दिवा लावल्यानंतर तुम्ही हा मंत्र बोला. हा मंत्र म्हणजे माता लक्ष्मीचा मंत्र, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा मंत्र. हा मंत्र म्हणजे ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र जपताना डोळे मिटा, देवीच्या कृपेने अनुभूती घ्या. काही क्षण पूर्ण शांततेत बसून तिचे अस्तित्व आपल्या अंतःकरणात अनुभवण्याचा प्रयत्न करा. या दिवशी तुमचं मन जितकं शुद्ध तितकी कृपा अधिक प्रभावी. तर मित्रांनो, दीप अमावस्याच्या दिवशी लक्ष्मी मातेसमोर असा एक दिवा लावून हा मंत्र तुम्ही नक्की बोला, कारण या दिवशी गुरु पुष्यामृत योग सुद्धा आहे. त्यानंतर देवीला, माता लक्ष्मीला तुम्ही दुधाचा किंवा खिरेचा नैवेद्य दाखवा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.